आज पंढरपूर शहरामधील व तसंच सोलापूर जिल्ह्यातील आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीनं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना जिथं दोन जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला इंग्रजांनी आ- अटक केली होती, त्या जागेवर स्मारक आहे. त्या स्मारकाला अभिवादन करून आज आम्ही पंढरपुरातील आदिवासी महादेव कोळी बांधवांनी इथं जागतिक आदिवासी दिन केला. माझी ह्या माध्यमातून अशी मागणी आहे, इतर समाजाची कामं पटापटा होतात, इतर स्मारकं लवकर होतात आणि अनेक लोकांना समाज मंदिरही मिळतात, पण ज्या आदिवासी राघोजी भांगरेंनी इंग्रज सरकारला सळो की पळो केलं आणि पहिली ठिणगी स्वातंत्र्याची ज्या राघोजी भांगरेंनी टाकली, त्या राघोजी भांगरेंना अटक केलेली जागा आज इथं पंढरपूरमध्ये आहे. शासनाकडे मंजूर आहे, सगळ्यांना हा प्रश्न माहिती आहे, पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा विषय मंजूर केलेला आहे. पण शासन जाणून बुजून एक आदिवासी असल्यामुळं आज क्रांतिकारक राघोजी भांगरेच्या स्मारकाचं काम पुढे ढकलायचा प्रयत्न करते. येणाऱ्या काळामध्ये या आदिवासी महादेव कोळी बांधवाकडं या सरकारनं नाही लक्ष दिलं तर आम्हाला भविष्यामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये तीव्र संघर्ष, तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशारा देतो. आणि सर्व भारतातील, देशभरातील आदिवासी बांधवांना या जागतिक आदिवासी दिनाच्या आम्ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी. हर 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 हर. एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
आदिवासी कोळी एकजुटीचा, आदिवासी कोळी एकजुटीचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा, बिरसा मुंडांचा, हर हर.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. महादेव.